I News.
नमस्कार. आज devmamledar Yashwantrao Maharaj यांच्या यात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. आज पहाटे मी, माझी पत्नी, माननीय प्रांतसाहेब, ट्रस्टी यांनी सपत्नीक यशवंतराव devmamledar Maharaj यांची पूजा केलेली आहे आणि यात्रा उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. ही अतिशय योगायोगाची गोष्ट आहे, सद्भाग्याची गोष्ट आहे की मला ही संधी मिळाली. मी एक सामान्य माणूस आहे. खरं तर तहसीलदार जरी असलो तरी एक सामान्य तहसीलदार आहे आणि असं असताना आपल्या कामाच्या माध्यमातून जी व्यक्ती देवत्वाला प्राप्त झालेली आहे अशा यशवंतराव देवमामलेदारांच्या नगरीत मला काम करण्याची संधी मिळाली, ही मी माझं सद्भाग्य समजतो. या निमित्ताने एक वेगळा अनुभव आला. सर्व लोक अतिशय आदराने या ग्रामदैवताची पूजा करत होते, नमन करत होते आणि त्यायोगे त्या खुर्चीवर मी बसलो आहे म्हणून आम्हालाही अनेक लोकांनी वंदन केलं. ही बाब खरं तर अंतर्बाह्य रोमांचित करणारी आहे. संतांनी सांगितले की पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन एकमेका. तशा पद्धतीचा एक पंढरीचाच वारीचा अनुभव मला आज devmamledar यांच्या मंदिर परिसरात आला. मी सर्व नागरिकांना या यात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने शासन, प्रशासन, सर्व नागरिक आपण मिळून आपला देश महासत्ता कसा होईल या दृष्टिकोनातून प्रयत्नशील राहूयात. मी पुनश्च एकदा सर्व बागलाणकर नागरिकांना यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि देवमामलेदारांची कृपा आपल्या satana शहरावरच नाही तर पूर्ण baglan प्रांतावर कायमस्वरूपी राहावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
I News.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.